मुलांच्या शाळेला सुट्टी सुरू झाली आणि महिलांची म्हणजे सर्वच आईंची किचनमधली ड्युटी सुरू होते. अशा वेळेस मुलांना झटपट खायला काहीतरी बनवून देता येईल अशी रेसिपी हवी असते. तर यामध्ये तुम्ही बटाटा मटार करंजीचे हे सारण बनवून ठेवू शकता, तसेच याचा जो गोळा असतो तो सुद्धा मळून ठेवू शकता आणि वेळेवर मुलांना गरम गरम अशा कचोऱ्या तुम्ही तळून देऊ शकता. ह्या खायला तर खूपच छान स्वादिष्ट लागतात आणि बनवायलाही सोपे आहे. याचा मसाला तुम्ही फ्रीजमध्ये 2 ते 3 दिवस ठेवू शकतो. तसेच त्याचा जो मैद्याचा गोळा असतो तो सुद्धा तुम्ही 2 दिवस फ्रीजमध्ये आरामशीर स्टोअर करू शकता आणि वेळेवर मुलांना घरच्या घरी छान अशा ह्या कचोरी तुम्ही बनवून देऊ शकता. चला तर मग झटपट ही मटार बटाटा कचोरी कशी बनवायची ते पाहूया. ही मटार बटाटा कचोरी बनवण्यासाठी येथे मी 2 वाट्या मैदा घेतलेला आहे. याऐवजी तुम्ही गव्हाचे पीठही घेऊ शकता किंवा 1 वाटी गव्हाचे पीठ आणि 1 वाटी मैदा पण घेऊ शकता. बाहेरील अनहेल्दी फूडपेक्षा घरी हे स्नॅक्स बनवून देणं कधीही चांगले. तर यामध्ये मी चवीनुसार मीठ घालत आहे आणि 1 चमचा ओवा हातावर छान रगडून घालणार आहे. त्यानंतर यामध्ये घालणार आहोत 2 ते 3 चमचे तेल. त्यामुळे आपली कचोरी एकदम खस्ता आणि कुरकुरीत बनेल. बाहेरील कचोरी कशी एकदम खस्ता लागते ना, तशीच आपली ही कचोरीसुद्धा एकदम खस्ता बनेल. आता हे तेल सर्व याच्यामध्ये व्यवस्थित मळून घ्यायचं आहे हातावर चोळून. तुम्ही बघू शकता सर्व व्यवस्थित मिक्स करून घेतलेलं आहे. आता यानंतर आपण पाणी घालून अगदी सैलसर याचा हा गोळा मळून घ्यायचा आहे. तुम्ही व्हिडिओमध्ये बघू शकता खूप छान असा सैलसर गोळा मळून झालेला आहे. हे बघा, आपला आता सैलसर असा गोळा मळून झालेला आहे. यानंतर आता हा आपण एखाद्या तासासाठी सेट व्हायला ठेवून द्यायचा आहे. त्याकरता झाकण ठेवून मी ठेवून दिलेलं आहे. यानंतर आता आपण स्टफिंगची तयारी करू. त्यासाठी मी सुरुवातीलाच एक मिक्सरचं भांडं घेतलेलं आहे. त्यामध्ये 1 चमचा धने, 1 चमचा बडीशोप आणि 1 चमचा जिरे घेतलेले आहे. हे जाडसर मिक्सरला फिरवून घ्यायचे आहे. हे बघा, आपला झटपट कचोरीचा मसाला बनवून तयार आहे. हा मसाल्याशिवाय तर कचोरीची चवच नाही. हा एकदम बेस्ट मसाला आहे. यानंतर त्याच मिक्सरच्या भांड्यामध्ये 6 ते 7 लसणाच्या पाकळ्या, 1 इंच आल्याचे तुकडे करून घालायचे. नंतर 5 ते 6 हिरव्या मिरच्या घालायच्या आहे. तुम्ही आवडीनुसार चवीनुसार कमी जास्त करू शकता. ते मिक्सरला फिरवून बारीक ठेचा करून घ्यायचा आहे. आता आपला ठेचासुद्धा बनवून झालेला आहे. यानंतर गॅसवरती कढईमध्ये 1 चमचा तेल घालायचं आहे. त्यामध्ये आपल्याला 1 वाटी वाटाणे किंवा मटर आपल्याला परतवून घ्यायचे आहे. येथे मी फ्रेश मटारच घेतलेले आहे, परंतु त्या शेंगा थोड्या निबर झालेल्या होत्या, त्यामुळे ते तसे दिसत आहे.
मला दुसऱ्या रेसिपीसाठी सुद्धा काही मटार हवे होते, त्याकरता मी यासोबतच हे परतवून घेत आहे. यातील फक्त 1 वाटी मटार मी या रेसिपीला वापरणार आहे. परतत असताना 2 ते 3 मिनिटं झालेले आहे. यानंतर आपल्याला थोडंसं पाण्याचा शिपका द्यायचा आहे. तुम्ही बघू शकता मी अगदी किंचित पोहे खाण्याचे 2 ते 3 चमचे पाणी याच्यावर शिंपडून घेतलेलं आहे. यानंतर यावरती झाकण ठेवलेलं आहे आणि झाकण ठेवून 3 ते 4 मिनिटाकरताची छान दणकून वाफ काढलेली आहे. यामुळे आपले मटार छान आतपर्यंत मऊ होतील. हे बघा, याला किती छान वाफ आलेली आहे. 2 ते 3 मिनिटांनंतर तुम्ही बघितलंच किती छान वाफ आलेली आहे. आता आपल्याला गॅस बंद करायचा आहे. तुम्ही बघू शकता याचा रंगसुद्धा बदललेला आहे. आता आपल्याला हे मिक्सरला जाडसर वाटून घ्यायचं आहे. यातील मी 1 वाटी मटार मिक्सरला बारीक करून घेतलेले आहे. हे थोडंसं रवाळच ठेवलेलं आहे.
याची आपल्याला एकदम बारीक पेस्ट पण करायची नाही किंवा यामध्ये अख्खे दाणे पण राहायला नको, असं रवाळ आपल्याला हे वाटून घ्यायचं आहे. यानंतर हे मटार काढून याच कढईमध्ये आपल्याला 1 चमचा तेल घालायचं आहे. त्यामध्ये आपण ठेचून घेतलेला किंवा मिक्सरला फिरवलेला जो ठेचा होता तो घालायचा आहे. तो व्यवस्थित परतवून घ्यायचा आहे. थोडं परतवून झालं की यामध्ये आपण तयार करून घेतलेला जो धने, बडीशोप आणि जिरेचा मसाला आहे तो पण घालून घ्यायचा आहे. मिनिटभर परतवून झाला की त्यामध्ये पाव चमचा हळद घालायची आहे आणि 1 चमचा मी कांदा लसूण मसाला वापरलेला आहे. तुम्ही घरातील कोणताही मसाला वापरू शकता. त्यानंतर त्यामध्ये आपण हे वाटून घेतलेला मटारची पेस्ट आहे ते घालून घ्यायची आहे.
मटारची पेस्ट घालून या मसाल्यामध्ये छान 3 ते 4 मिनिटाकरता परतवून घ्यायची आहे. परतत असताना गॅस मीडियमच ठेवला आहे, त्यामुळे हा मसाला यामध्ये छान मिक्स होईल. यानंतर यामध्ये आपल्याला चवीनुसार किंवा आवडीनुसार लाल तिखट घालायचं आहे. अर्धा चमचा आमचूर पावडर घातलेली आहे. लाल तिखट अगदी ऑप्शनल आहे, तुम्ही संपूर्ण हिरव्या मिरचीचा ठेचासुद्धा घालू शकता, त्यापासूनसुद्धा हे बनू शकते. आणि आमचूर पावडरमुळे याला छान चटपटीतपणा येईल, कचोरी खाताना एकदम छान टेस्टी लागेल. हे सर्व परतवून झालं की यामध्ये आपण 2 मीडियम आकाराचे बटाटे उकळून स्मॅश करून घेतले आहे, ते यामध्ये घालून घ्यायचे आहे. बटाटासुद्धा यामध्ये छान अगदी मिनिटभराकरता परतवून घ्यायचा आहे. व्यवस्थित मिक्स झाला की यामध्ये आपण चवीनुसार मीठ घालणार आहोत आणि 2 मिनिटाकरता परतून घेणार आहोत. बस, आपला मसाला तयार आहे. आता कचोरीचा मसाला तर तयारच आहे. चला तर मग कचोरीचा मसाला थंड करून घेऊया, नंतर आपण याच्या कचोऱ्या बनवूया.
एका प्लेटमध्ये मसाला व्यवस्थित थंड करून घेतला. त्यानंतर त्याचे असे छोटे छोटे तुम्हाला हव्या त्या आकारामध्ये गोळे बनवून घ्या.
त्यानंतर आपण मैदासुद्धा मळून घेऊ थोडाफार, नंतर त्याचेसुद्धा गोळे करून घ्यायचे आहे. मी 5 ते 6 असे मसाल्याचे आणि मळलेल्या गोळ्याचे असे छोटे छोटे गोळे करून घेतलेले आहे. असं केल्याने आपले हाताले मसाला लागतो आणि तोच आपण मैद्याच्या गोळ्याला लावतो, त्यामुळे त्याला सुद्धा तो मसाला लागतो आणि दिसायला ते थोडं व्यवस्थित दिसत नाही. त्याकरता ही पद्धत अगदी परफेक्ट आहे. हे बघा, मसाल्याचे गोळे मी थोडे लहान केले आहे, मैद्याचे गोळे थोडेसे मोठे आहे. एक मैद्याचा गोळा घ्यायचा आहे आणि त्याची अशी हातावरच पारी करून घ्यायची आहे. मध्ये थोडंसं जाड ठेवायचं, साईडला थोडंसं बारीक. त्यानंतर एक मसाल्याचा गोळा त्यामध्ये दाखवत आहे त्याप्रमाणे फिरवत फिरवत पॅक करून घ्यायचा आहे आणि जो जोडल्यानंतर वर थोडंसं गोळा शिल्लक राहत असेल तो काढून टाकायचा आहे. त्यानंतर मी व्हिडिओमध्ये दाखवत आहे त्याप्रमाणे हातावरच प्रेस करून याची हे कचोरी बनवून घ्यायची आहे. मी दाखवत आहे त्याप्रमाणे प्रेस करून तुम्ही बनवू शकता किंवा पोळपाटावर लाटूनसुद्धा बनवू शकता. हे बघा, याचप्रमाणे मी खूप साऱ्या कचोऱ्या बनवून घेतलेल्या आहे. आता मी तुम्हाला ह्या तळूनसुद्धा दाखवते. त्याकरता मी अगोदरच साईडला तेल तापत ठेवलेले होते. तेल थोडेसे कमीच तापलेले हवे, याला कडक तेलामध्ये अजिबात सोडायचं नाही. गॅस एकदम लो आहे, अजिबात मोठा करायचा नाही. त्यामध्ये मी ह्या सर्व एक एक करून कचोऱ्या सोडून घेतलेल्या आहे. याला तळत असताना अजिबात चमच्याने हलवायचं नाही. थोड्या वेळाने त्या आपोआप फुलून वर यायला सुरुवात होईल. या प्रकारे तुम्ही कचोऱ्या तळल्या तर त्या एकदम खस्ता बनतील आणि खूप वेळ अशाच छान कुरकुरीत खस्ता राहतील. तुम्ही बघू शकता आता त्या फुलून वर आलेल्या आहे. चमच्याच्या साहाय्याने अगदी अलगदपणे मी त्या पलटून घेत आहे. खालच्या बाजूने सुद्धा मीडियम गॅसवरच आपल्याला त्या छान तळून घ्यायचे आहे. 7 ते 8 मिनिट झालेले आहे. तुम्ही बघू शकता कचोऱ्या छान खस्ता झालेल्या आहे. आता गॅस थोडा मोठा केलेला आहे, कारण या कचोऱ्यांना सुंदर असा गोल्डन रंग येण्यासाठी गॅस मीडियम केलेला आहे. तुम्ही इथे बघू शकता आपल्या कचोऱ्यांना छान गोल्डन रंग आलेला आहे. आता आपल्या कचोऱ्या बनवून तयार आहे. पटापट ह्या आपण एका झाऱ्याने यातील तेल निथळून काढून घ्यायचे आहे. हे बघा किती सुंदर खस्ता एकदम कचोरी बनवून तयार आहे. तुम्हाला तर पाहताच तोंडाला पाणी सुटले असेल, माझ्यासुद्धा तोंडाला पाणी सुटलेले आहे.
हे बघा किती छान अशा दिसत आहेत. हे बघा कचोऱ्या काढून झालेल्या आहे. आता यासोबत खाण्यासाठी आपल्याला हिरव्या मिरच्यासुद्धा तळायच्या आहे. यासोबत मी थोड्या हिरव्या मिरच्या तळून घेते. हिरव्या मिरच्या तळताना बऱ्याच जणांच्या अंगावर तेल उडते, तर तुम्ही मी दाखवत आहे त्याप्रमाणे हिरव्या मिरच्या तळल्या तर कधीच तुमच्या अंगावर मिरची फुटून उडणार नाही. एका झाऱ्यामध्ये खाली मिरच्या घ्यायच्या आहे, त्यावरती दुसरा झारा घ्यायचा आहे आणि त्या अशा दाबून त्या मिरच्या तळून घ्यायच्या आहे. या प्रकारे मिरच्या तळल्या तर तुमच्या अंगावर तेल कधीच उडणार नाही. ही ट्रिक तुम्हाला कशी वाटली हे मला कमेंट करून नक्की सांगा.
छान झणझणीत अशा मिरच्यासुद्धा तळून झालेल्या आहे आणि कचोऱ्यासुद्धा मी खूप साऱ्या तळून घेतलेल्या आहे. बाकीच्या मी नंतर गरमागरम तळून देणार आहे. तुम्ही बघू शकता किती एकदम खस्ता अशा कचोऱ्या बनवून तयार आहेत. आहेत ना एकदम खस्ता आणि खुसखुशीत, बघून तोंडाला पाणी सुटले असेल. चला तर मग झटपट सर्व करूया. एक प्लेट घेतलेली आहे, त्यामध्ये मी छान अशा ह्या कचोऱ्या ठेवून घेत आहे. त्यासोबतच झणझणीत अशी ही हिरवी मिरची, त्याला मी मीठ लावून घेतलेले आहे आणि त्यासोबतच छान चटपटीत अशी आंबट गोड लाल चटणी. तुम्हाला आवडते की नाही हे मला कमेंट करून नक्की सांगा. तर मग तुम्हीसुद्धा ह्या खस्ता आलू मटरची कचोरी कधी बनवणार आहात हे मला नक्की सांगा आणि कचोरी आवडली असेल तर कमेंट करायला आणि लाईक करायला विसरू नका.